फुलगाव येथील उपोषण प्रकरणी शिवसेनेचा प्रशासनावर आरोप. महिलांची प्रकृती खालवली, प्रशासनाचा ढिम्म कारभार. फुलगाव येथील पुष्पलता नगरमध्ये ओपन स्पेसवर अतिक्रमण करून भगवान गौतम बुद्ध यांचा पुतळा हटवण्यासाठी 4 दिवसापासून महिला ग्रामस्थांचे उपोषण सुरू आहे. सदर उपोषण स्थळी आज भुसावळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख निलेश महाजन व मकबूल मेंबर तसेच राजेश महाजन, गणेश पाटील, मनोज जाधव व अन्य शिवसैनिक सहकारी यांनी भेट दिली. त्यात निलेश महाजन यांनी आम्हाला जातीय सलोखा हवा आहे. यात या प्रकरणात प्रशासनावर गंभीर आरोप करत निलेश महाजन पुढे म्हणालेत की हा सर्व प्रकार पंचायत समितीचे प्रशासन अधिकारी तसेच ग्रामसेवक फुलगाव हे वाढवत आहेत. यांनी योग्य ती कारवाई करूनच मार्ग काढायला हवा होता, पण तसे हे अधिकारी कोणाच्या तरी दबावाखाली काम करताना दिसत आहेत, असा आरोपही निलेश महाजन यांनी केला व या उपोषणकर्त्या महिला भगिनींना जर काही कमी जास्त तब्येतीवर परिणाम झाला तर मात्र आम्ही आमचे वरिष्ठ नेते गुलाब भाऊ वाघ, जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत यांच्याशी चर्चा करून तीव्र आंदोलनाचा इशारा देत उपोषणस्थळी यापूर्वी बीडीओ पानझडे असेच विस्तार अधिकारी गौतम वाढे, ग्रामविकास अधिकारी मीना तायडे आदींनी भेटी दिल्या होत्या, परंतु सदर उपोषणकर्त्या महिला भगिनींना केवळ लेखी आश्वासन न देता निघून गेलेत. यांनी गुन्हा दाखल करूनच किंवा त्यांना समाज देऊन यात मार्ग काढायला हवा होता, परंतु तसे काहीच न करता यांनी तेथून काढता पाय घेतला. यात प्रांत तहसीलदार व पोलीस प्रशासनाने यावर एकत्र बसून त्वरित तोडगा काढावा अशी मागणी देखील तालुका प्रमुख यांनी केली आहे.
मी सोनाली चौधरी. आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. तरी एक अधिकारी आलेला होता, त्यांनी आम्हाला तसंच सांगितलं की बुवा त्यांची वागणूक आणि ते पोलीस प्रशासन आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही आहे आणि ते आजपर्यंत त्यांनी गुन्हे दाखलसुद्धा केलेले नाही आहे. आज आम्ही 5 महिला, 4 महिला आणि एक पुरुष इथं असता, पण रात्री पोलीस थांबतसुद्धा नाही इथं. आणि जो जोरे पोलीस आहे ते आतापर्यंत आम्हाला ढवळाढवळ करत असतं आमच्यामध्ये. आम्ही 3 महिन्यापासून त्यांच्याजवळ जातात. त्यांचं काम होतं ना त्यांच्यावरती गुन्हे दाखल करायचं, त्यांना माहिती होतं. ती जेव्हा मूर्ती बसवली होती तेव्हा ती तिथं आलेले होते आणि जोरे पोलीस आणि ते खंडेराव पोलीससुद्धा होते तेव्हा त्यांनी काहीच केलेलं नाही. तेव्हा लो झालेला होता, त्यांची तब्येत खराब आहे, चक्कर येत आहे त्यांना. तसं त्यात सुनीता ताईला पण, सुनीता सुतार त्यांनाही चक्कर येतात. 4 दिवसापासून कोणताही अधिकारी आला नाही, आम्हाला विचारलं सुद्धा नाही की कशी तुमची तब्येत आणि काय. तिथंच थांबणार आहे सर, जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आम्ही उपोषण चालूच ठेवू. रात्रीच्या अंधारामध्ये असतो आम्ही इथं ना, ते एकही पोलीस मॅडम किंवा कोण पोलीस तिथे थांबत नाही.
अजून ते लोक आम्हाला धमकी देतात ना की उपोषणाला बसला की आम्ही 300-400 लोक येऊ आणि आम्ही त्यांना मारहाण करू. इथपर्यंत पोलीस प्रशासन काय करताय, आम्हाला मदत करायला पाहिजे ना त्यांनी. तक्रार दाखल करून घेतली नाही त्यांना आतापर्यंत आमची. आमची अशीच मागणी की त्यांनी तक्रार दाखल केली पाहिजे आता तरी.
जय महाराज. आज भुसावळ तालुक्यामधील फुलगाव या ग्रामपंचायतीच्या नवीन कॉलनी या हद्दीमध्ये जो काही पुतळा बसवण्याचा जो प्रकार घडलेला आहे, त्यात काही हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत व त्यात काही आमच्या महिला भगिनी या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून उपोषणाला बसलेल्या आहेत. त्यांच्या प्रकृती आज रोजी काही प्रमाणात खराब होत चाललेल्या आहे. तरीही प्रशासन एवढं ढिम्म गतीचं बसलेलं आहे. पोलीस प्रशासन असेल, त्यात महसूल प्रशासन असेल किंवा आपले BDO साहेब असतील पंचायत समितीचे, हे उडवाउडवीचे उत्तरं देऊन यांना मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यात BDO साहेबांनी जे सरपंच आणि ग्रामसेवक आहेत यांना जो पुढाकार द्यायला सांगितला तो अतिशय चुकीचा आहे की त्यांनी जी वस्तुस्थिती इथे बघितली त्या वस्तुस्थितीवर निर्णय घेणं हे त्यांचं आद्य कर्तव्य असताना ते या गोष्टीमधून पळ काढत आहेत. त्यात या भगिनींना न्याय जर मिळत नसेल, आज गुन्हा पोलिसांनी गुन्हा नोंदवून जर याच ठिकाणी जर दुसऱ्या कोणत्या राष्ट्रपुरुषांचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर बसवला गेला असता तर पोलीस प्रशासनाने मात्र रातोरात त्याला हटवण्याचा प्रयत्न केला असता व सकाळी ज्यांनी बसवला त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहे. याचं जिवंत उदाहरण आम्हीच आहेत. आम्हाला माहिती आहे की तालुक्यामध्ये कसले प्रकार चालू आहेत अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. तरी पोलीस प्रशासनाने या महिलांप्रती जे बसलेले आहे याचा एक विषय समोर डोळ्यासमोर घेऊन की एक महिला भगिनी ज्या ठिकाणी बसल्या आहे उपोषणाला, म्हणजे काहीतरी कर्तव्य दक्षता त्या गोष्टीमध्ये असेल तर पुढाकार घेऊन हा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. अन्यथा आम्ही आज शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. त्या माध्यमातून जर येत्या 2-4 दिवसामध्ये जर गुन्हा नोंद नाही झाला आणि या महिलांना, या भगिनींना जर न्याय नाही मिळाला तर आम्हीसुद्धा रस्त्यावर उतरू. यांनी सामंजस्य जर घडवायचं असेल तर दोघी बाजूच्या दोघी लोकांना सोबत घेऊन सामंजस्य घडवून आणायला पाहिजे आणि ज्या ठिकाणी न्यायप्रविष्ट आहे त्या न्यायाला न्यायाची भूमिका द्यायला पाहिजे. हे यांचं आद्य कर्तव्य असताना देखील यांनी आजपर्यंत यांना टाळाटाळ करत आहेत. तरी आमचा हा इशारा आहे की येत्या 2-4 दिवसामध्ये त्यांनी या गोष्टीवर निर्णय घ्यावा. प्रशासनाने, BDOंनी, तहसीलदार मॅडम असतील, SDM साहेब असतील आणि पोलीस प्रशासन यांनी जर तात्काळ निर्णय नाही घेतला तर आम्ही या विषयामध्ये रस्त्यावर उतरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.